Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. दिपनगर भुसावळ येथे काही अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमताने शासनाची होत आहे आर्थिक लूट. सक्षम पुराव्यासह केलेल्या भ्रष्टाचाराचा होणार पर्दाफाश. भुसावळ तालुक्यातील महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती केंद्र दीपनगर येथे काही नामांकित ठेकेदारांच्या नियमबाह्य कार्यपद्धतीमुळे विविध संघटना तक्रारी करीत असतात. मात्र वीज निर्मिती केंद्रातील काही अधिकाऱ्यांचे ठेकेदारासोबत अर्थपूर्ण व्यवहार असल्यामुळे ठेकेदारांच्या मर्जीत राहून काम करत असलेले अधिकारी ठेकेदारांच्या विरुद्ध आलेल्या तक्रारींची दखल घेत नाही. शासनाकडून देण्यात आलेल्या ज्या निविदेत चाळीस कामगारांचे काम करणे अनिवार्य आहे, तिथे ठेकेदार मात्र दहा ते पंधरा कामगारांवर दबाव तंत्राचा वापर करून काम करून घेत आहे आणि उर्वरित वीस ते पंचवीस कामगारांच्या ऐवजी कामगारांच्या यादीत आपले स्वतःचे व नातेवाईकांचे तसेच संबंधित व्यक्तीचे नाव देऊन काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या सहकार्याने शासनाची दिशाभूल करून कामगारांना वेतन देण्याच्या नावाने ठेकेदार शासनाची आर्थिक लूट करीत असल्याची चर्चा होत असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच सक्षम पुराव्यासह भ्रष्ट अधिकारी व ठेकेदार यांनी केलेला भ्रष्टाचार उघड होईल. प्रतिनिधी Ankush Tayde, A B N News Live Marathi.